परत काहीतरी हे करायचं असं आमचं की मग पाय काय असेल तर तुम्ही खाली पायाच्या इथं
तसं ना, कॉर्पोरेशनच्या समोर, पेडिस्टल समोर आपण एक जागा बनवू, तिथे आपण सगळं अर्पण करू शकतो.
आणि क्रेन आपण इलेक्ट्रिक करून ठेवू, ती त्याचं पण डिझाईन वगैरे.
नाही, ते म्हणजे कसं आपलं हे लाईट डिपार्टमेंट जे असतं, इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट, त्याच्याकडे तिथे पकड असते. तसे करून आपला मोठा टाकता येईल माळा आणि
करता येईल.
हा, पण माझं काय म्हणणं आहे की एक डेडिकेटेड तेवढ्यासाठीच कायमस्वरूपी ठेवा.
जनरली
हो सर, आपल्याला कामाला लागेल तशी घेता येईल.
आता त्या इचलकरंजीच्या इथं तशीच आहे, खालनं तिथंच आहे, त्या पुतळ्याच्या इथंच ते क्रेनचा ते हे आहे, ते वर गेलं की ते पुढे येतं, हार घालायचं आणि खाली
ती हायड्रॉलिक बरोबर आहे. केलंय केलंय. आपल्याला हे करता येईल.
हो, ते करता येईल.
ते तशी ह्याची क्रेन ठेवू नाही ते आपलं हायड्रॉलिक.
हायड्रॉलिक इलेक्ट्रिक ह्याच्यावर प्रेशरवर चालणारी.
इलेक्ट्रिक
कळवणला पण असंच केलेलं आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा केला तिकडे कळवणला, तिथे अशी क्रेन दिली सिझर क्रेन.
म्हणजे अगदी काही VVIP आले तर
आले.
जी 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 जी
तेवढ्यापुरतं, किंवा 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, शिवजयंती
हो हो 19 फेब्रुवारी. जी.
आणि आता मामासाहेब आपण चौथऱ्याच्या आतनं पायऱ्या ठेवतोय, म्हणजे एका साईडनं जायला आणि एका साईडने यायला.
असे.
आता जसे लोखंडी बाहेर तो आतनं कायमस्वरूपी ठेवतोय, पायापर्यंत जाता येईल आपल्याला. वरची क्रेन वेगळी ठेवतोय.
मग आता आपलं चालू करून घ्या ना, आता आपल्याकडनंच राहिलं आता.
हो सर, करून टाकू. येस सर, हे आपली वर्क ऑर्डर इनिशियल झालं सर, ते ते पुतळ्याच्या ते समोरच दिसतं.
आपण आता ते ॲडव्हान्स वगैरे काय फायनान्शियल असेल तुम्ही बसून सरांशी करून घ्या, म्हणजे सुरुवात करून टाका.
हो सर, येस येस. हो सर, सर हो सर.
मला वाटतं ते आपल्याला ह्याच्या पण परवानगी आहे, कला संचालय ते आपलं आपण
ते घेतो आपण, ते काही प्रॉब्लेम ते घेतो आपण.
काही
मटेरियलचं वगैरे
मटेरियल आपलं एकदम बेस्ट आहे आपलं.
हो नाही ते माहिती आहे.
ते आपण
त्याच्यावर ते छोटे मॉडेल आम्हाला पास करून घ्यायचं किंवा त्यांना करतो पत्र लिहितो आपण, पण एक पत्र लिहा त्यांना, ते येऊन करून जाते. मॉडेल रेडी आहे आपलं.
येस.
आणि जे तुम्ही म्हणतात तलवारची पोझिशन अशीच पाहिजे, ते आपण करून टाकू.
हा, म्हणजे कसं आहे, उगाच कुणीतरी काहीतरी काढायला नको म्हणून, नाही तर काय होतंय आपल्या ह्याच्यानं जरा
ते म्हणजे ते जास्त फोर्सफुल बनवण्यासाठी ते तसं केलं आहे क्रॉस आउट.
आर्टिस्टिक. पण ते काय होतं परत इथं पुतळा बदलला, हे केलं ते केलं, उगाच.
नाही, अच्छा, पण कला संचलनाचं असं असतं की जो पूर्वीचा पुतळा आहे, जर तिथे मान्यता मिळालेली आहे तर त्याच प्रकारचा पुतळा कुठलाही आपण लावू शकतो, असं काही नाही. याच्यामध्ये आपण जरा समोरून बघाल तर मी तुम्हाला स्पेस सांगेल.
चला, काय म्हणते?
पण त्याचा रुबाबदार असं दिसायला पाहिजे. म्हणून तलवार थोडंसं बाहेर आतमध्ये त्याच्यामध्ये त्याचे खाली ग्रुपिंग आहे.
हां,
आपण आणखी त्याला पॉवरफुल केलं तर बरोबर.
आणि कशी ही म्यान केलेली तलवार.
हो, हा आल्यापेक्षा म्यान पण नाही याच्यात.
हां, म्यान, हां, म्यान आहे ह्यात, म्यान म्यान आहे हां
आम्ही म्यान वेगळी बनवली सर, म्यान लागलेली आहे आणि थोडं भाग आणि असं
हां,
गोल अशीच ठेवलेली आहे आपण, पण ह्याने खूप वर बघते पुतळा.
हो.
हा खूप असं नको आपल्याला, थोडंसं आय लेवलला असं असं बघतो नाही असं
पण कसं एवढा उंच झाल्यावर आय लेवलला
नाही उलट मग नाही, म्हणजे स्टॅच्यूच्या हिशोबाने आय लेवलला बघताना असायला पाहिजे. दूर बघतोय असं. याच्यात असं वर बघतात, वर वेगळंच दिसतं. मोठ्या मोठ्या म्हणजे आकाशाकडे बघताना असं होतंय.
हां, ते ठीक आहे. तलवारीचं थोडं पाहिजे तर एक आपण
चर्चा
एक आपलं चर्चा म्हणजे नाही, ह्यात काय म्यान केलेली तलवार आहे ती, तलवार आहे पण ते म्यान म्यान आहे त्याला.
बरोबर. हम्म.
मग तसं ते वर ठीक आहे, म्हणजे म्यान वेगळं आणि तलवार वेगळी आहे काढलेली असं, ते मग थोडं वेगळं दिसू शकेल का? ते थोडं काय आहे जरा लोकांचं ओपिनियन जरा आमचं काय नाही, काय होतं काढायचं, पुतळा बदलला,
सर, हे डिझाईन पब्लिकला हे केलं तर ओपन केलं आणि त्यांच्यावर तुझे ऑब्जेक्शन मागवलं सर.
तसं करू आपण.
तसंच करू.
आहे हे यांचा जो व्हिडिओ आहे ना, तो अख्खा डिझाईन आपण हे करू, पब्लिश करू.
हो हो, डिझाईन करू, पब्लिश करू आणि त्याच्यावर रेकॉर्ड ऑब्जेक्शन मागवलं.
आम्ही थोडं ते घेतो, मग त्याच्यावर जर जरा हे आलं तर मग कसं करू आपण?
हो,
म्हणजे तलवार काढलेली आणि त्याचं म्यान वेगळी.
अशा पद्धतीने काय आहे की आपण लोक सांगायला की तुम्ही त्यात चुका सांगणार किंवा असं करणार. आपण दाखवायचं की आता नवीन पुतळा आपण असा करतोय, म्हणजे असं सांगितलं, पॉझिटिव्ह सांगितलं की ते पॉझिटिव्ह सांगणार.
हम्म.
तुम्ही म्हणजे चुका काढा म्हणजे चुकाच काढत असं असतं.
हो, चुका. बरोबर. ठीक आहे, मग काय
चौथऱ्याचं फक्त डिझाईन तुम्ही लवकर द्या, म्हणजे तो घ्यायला
हां
आता स्टॅच्यूच नाही.
ड्रॉइंग पाठवले सर. चौथऱ्याचं आपल्याला ड्रॉइंग सगळं पाठवले जातं, आपण बनवलंय.
हो, आहे काय पाठवेल.
त्यांच्याकडे डिझाईन
नाही, ते स्ट्रक्चर इंजिनियर
पाठवले.
आता
कडून घेऊन ते.
हां, स्ट्रक्चर इंजिनियर महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे. आणि आपला 40 बाय 40चा चौथरा होतोय एकंदरीत गणित.
हो, ऑक्टागन.
हा, तर त्याप्रमाणे तो 40 बाय ऑक्टागन असेल तर 50 बाय 40 करू शकतो.
अष्टकोनी
अष्टकोनी अष्टकोनी.
हो, अष्टकोनी केलंय सर आपण.
ते स्टोन मध्ये आपलं सेम असंच करा.
स्टोन मध्ये, पूर्ण स्टोन मध्ये. हो सर.
स्टोनच आहे कारण ते आपलं
स्टोन होते, म्हणजे सर्व स्टोन.
हां,
त्याला सुद्धा आतनं सुद्धा आपण अशी पायऱ्या दिल्यात ना, म्हणजे पायापाशी जाऊन फुलं व्हायची.
आणि पायऱ्या आतनं घेतली. आतनं पायऱ्या असायच्या, मग पायाशी आपल्याला जाता येत नाही. तसे चौथऱ्यापेक्षा थोडा पुतळा बसवायला साईज कमी आहे, 3 फूट आपल्याला जागा ठेवता येते आणि दुसऱ्या साईडने उतरायला परत एकाच ह्याला कंजेशन होत नाही, उतरणं चढणं एकाच.
आता ते काय पाहिजे,
त्याचे डिरेक्शन हीच ठेवायची.
हा, हे तेच की. तुझं मेन रोड कुणीकडे आहे त्या साईडला आपण?
हा हा अख्खा नाकाच मेन आहे.
काय तर मेन रोड आता हे 8 रस्ते, 8 रोड एका ठिकाणच्या मग आता
8 रोड मिळतात.
अच्छा, याचा सेंटर जो येतो ना, म्हणजे आपल्या चौक
म्हणजे हाय ते, हा हाय ते डिरेक्शन ठीक आहे.
त्याचा सेंटर आपण घेऊन त्या हां
पण आता काय ही इकडं आले, त्यामुळे हे ह्या बाजूलाच आपल्याला ठेवायला लागेल.
एंट्रन्स आहे ना ते. अच्छा,
कारण नॉर्मली आम्हाला म्हणजे आता आमचं काय की लोकांनी इकडनंच यायचं काय, हे थोडं साईड गेट आहे. म्हणजे पूर्वीचं मेन गेट हे होतं, पण आता ही कमानी केल्यामुळे हे आता मेन
हां हां, ते चांगलं आहे. पण असं समुद्र इथपर्यंत जागा
हो,
हो हो हो,
जागा कमी
जागा कमी.
त्याला आता काय पर्याय नाही.
गेलो जास्त खाली खाली बघायला ह्या साईडला स्कोप नाही, एवढा वरचा स्कोप सगळं येतो.
हां, खाली जाता
तर वरून पण एक डिरेक्शन आम्हाला एक
तर आपल्याला लोकांना वर समुद्रापर्यंत जाण्याची गरज वाटत नाही. आणि त्याच्यामध्ये जो आपण स्टेप्स जो एरिया लूज करतोय तो आणि वर जाऊन काय करणार, ते लोक हात लावतील, चढतील एका त्याच्यावर न करता खालूनच आपण फुलांचं जेवढं, कारण मोठा पुतळा असतो ना, जवळून काय दिसत नाही सर.
पायापर्यंत तरी जाता यावं,
पायापर्यंत जागा म्हणून आपण 3 फुटाचाच फक्त स्कोप ठेवलाय सर, जास्त नाही.
पायापर्यंत जरा म्हणजे काय आपलं फुलं व्हायला वगैरे पायापर्यंत तरी जाता आलं तरी ठीक.
आहे. मग त्याच्यामध्ये कसं आहे सर की जो पुतळा आहे ना, कमीत कमी 4 फुटावरच असायला पाहिजे, म्हणजे आपल्याला असे वाहता येईल.
येऊ की
खाली आणलं तर लोक त्याच्यावर चढतील. तर आपल्याला 2 लेयर्स करावं लागतील सर. एक लेवल जिथे लोक चालतील आणि दुसरं 4 फुटावर फुलं टाकता येतील, म्हणजे हात लावता येईल.
हा चालेल ना, येस सर, तसं करून देऊ सर.
बघा
आपल्या आर्किटेक्ट जर आपण गोष्ट आपण चर्चा करू शकतो.
हो हो, येस सर, येस सर.
तुमचं आता प्रोसेस चालू आहे, आता काय तुमचीच प्रोसेस नगरपालिकेचीच करायची.
हो हो, होय होय सर. आपण ते हे दर 15 दिवस सगळं झाले, वर्क ऑर्डर पण झाले. तर स्पेसिफिक आपल्या पुतळ्यासाठी शेड्यूल देणं अपेक्षित आहे.
चालेल, मग तसं सीओ
हो, बोलतो.
चालू करू मग आपण.
ओके, शुअर.
तेव्हा आपलं काय ॲडव्हान्स वगैरे असेल आपण एकदा क्लिअर बोलून घ्या, म्हणजे तसं आपण
सांग, बोलतो. नक्की जी.
पण आता जरा टाइम लिमिट, बार चार्ट वगैरे करा सगळ्या गोष्टी, नाहीतर त्याला शेड्यूल आता हे करा साहेबां सरांशी.
हो, येस, टाइम ठेवतो.
6 महिन्यात.
पण त्यांचं पण आपलं तयारी आधी झाली पाहिजे. म्हणजे त्यांचं झालं तर ते तिथनं आणून मग त्यांचं इलेक्शन इथं चालू करतात.
त्यांचं बेस एकदा फायनल झाला ना सर, म्हणजे आपल्याला
चौथऱ्याचं पण वर्क ऑर्डर सर आहे सगळे चांगले.
मग ते आपल्याला थोडं फॉलोअप ठेवून शेड्यूल सगळं तयार करून घेतलं पाहिजे ना.
येस सर, आपलं आहे त्याच्यामध्ये. येस सर, जरा नियोजन करून आपण करू सर.
आणि मग तसं एक ठरवावं, पुढच्या शिवजयंतीपर्यंत अनावरण करायचं असं तरी ठरवलं, म्हणजे
येस सर, त्याच्या आधी. हो हो होय सर,
टार्गेट ओरिएंटेड.
एक वर्ष बरोबर होईल.
चालेल आहे.
बरोबर होतं.
या आता 19 फेब्रुवारीला भूमिपूजन आपण करू आणि पुढच्या याला हे म्हणजे हा ऑफिशियल होऊन जाईल ना.
ते होऊन जाईल एक वर्षाच्या आत चालतं. होय.
नवीन पुतळ्याचं ह्या याला भूमिपूजन करून टाकू.
येस.
त्याच्यानंतर मग हे शिफ्ट कधी करायचं?
नाही, शिफ्ट सर, चौथऱ्याचं काम सुरू करताना करायलाच लागेल. त्यांना फाउंडेशन खालपासून हे सगळंच काढायला लागणार आहे, त्यामुळे हा इमिजिएट शिफ्ट करायला लागणार आहे. त्यांच्याशी आता
त्यासाठी आपल्याला वरचं पण हे करून घ्यायला लागेल.
हा वर किल्ला आपण किल्ल्यावर नाही म्हणतोय ना अजिंक्यतारा, त्याला तिथं वर चौथरा आपण काहीतरी नीट केला पाहिजे ना, कुठं बसवायचं काय, त्याला पण सिक्युरिटी वगैरे जरा एरिया
हो, ते आता जीआरपीची NOC घ्यायला लागेल सर सुरुवातीला. लागेल.
घेऊया ना, त्याला काय आता
नाही, तात्पुरतं आपल्याला म्हणजे वरचं स्ट्रक्चर होईपर्यंत हलवायला संग्रहालयात पण ठेवू शकतो आपण इथे
नाही. हा इथनं हलवायला जिल्हा परिषद
नाही नाही, काय करा, एकदाच्या वर एकदाच वर न्यायचं, परत सांगायला ना
वर न्यायच्या आधी.
पुन्हा ठेवायला नको नको, डायरेक्ट वर नेलेलं बरं.
आणा आणि हे करा. हां, डायरेक्ट वर न्यायचं, परत तिथं मागाय कोण जावा.
किल्ल्यावर कसं चांगलं राहील, लोक येतात हे, आणि ते जरा किल्ल्याला शोभा
व्यवस्था पण होईल व्यवस्थित, शोभा पण येईल.
शोभा पण आहे ना.
पण येईल ना. म्हणजे ते संग्रहालयात लोक किती जातात जाऊन.
आणि असं दाखवून
त्याचं स्ट्रक्चर आधी करून घ्या.
स्ट्रक्चर
दाखवून ठेवणं पण योग्य नाही होणार.
हां,
काय
फ्रंटलाच करून
हा थोडी एरिया बघा कुठं चांगली आहे, जिथं लोक म्हणजे जिथं लक्ष राहील, कुठं तर कोपऱ्यात नको जायला
येतील.
नाही, एंट्रन्सलाच घेऊ कुठेतरी.
किल्ल्यावर.
एंट्रन्सला पण तालमीला आता बेस मोठा केलाय, तिथं पण
हां,
गाडी वापर.
इव्हन पायऱ्या चढून वर गेल्यानंतर ते खडक आहे ना,
किल्ल्यावर पायऱ्या हा समोर किल्ल्यावर करायचं
तिथं तिथंच
तेच की त्या एंट्रन्सला.
तो जो खडक सगळा मोकळा आहे
पाय.
हां,
हो, तिथंच
त्या ठिकाणी चांगलं बघून तिथं थोडा चौतारा करून उभा करा.
चालेल.
तर त्याला पण तिथं पण चौतारा करावा, तो पण थोडा वर जाऊ दे, नाही तर उगाच ते परत काय होते तिकडं बाकी नाही, उगाच कुठं जनावर गेली आणि काय झालं परत त्याची विटंबना झाली
करायला लागतं. हो, फाईट करायला लागतं. नाही येत नाही.
मग
होय.
असलं
तिथं सुद्धा वर जाता येईल असं करायचं नाही, काही सोर्स ठेवायचं नाही तिथं वर जायला.
नाही, टेम्पररी आपल्याला ठेवायचं.
त्याचं पण स्ट्रक्चर अप्रूव्ह करून घ्या.
होय सर,
त्याचं पण स्ट्रक्चर
महत्वाचं यांच्याकडनंच घ्या.
करून घेतो सर. आता आपण घेतो स्ट्रक्चर, मग बांधकाम चालू करतो.
ठीक आहे.
सर, परिवार सोबत आले, तुमच्यासोबत एक फोटो.
हो.
वहिनी या.
इकडे उभं राहा म्हणजे इकडनं फोटो काढता येईल.
मामा या ना, मामा या, मामा लवकर या.
काय काय आमच्याकडे एकदा राहील ना, म्हणजे आमचं सण होईल ना.
40
40 फुट जाणार.
त्याच्याशिवाय जाते का?
Thank you. पण आता कोल्हापूरला
तुम्ही या की. सुतार सर,
त्यांना बोलवा की बाईट बाईट घ्यायची आहे ना. इथंच बाबांच्या शेजारीच उभं राहून दे. शेजारी उभं राहा फक्त त्यांच्या. हां.
बनकर साहेब या.
या की
सुशांत इकडे या की पाटील.
मेत्रे अक्षय ये पुढं. मेत्रे कुठे?
काका या. शिवसाहेब.
आपण. होय शिवसाहेब, तरतूद किती ठेवली याला?
2.5 कोटीची ठेवली.
2.5 कोटीची. सातारा शहरामध्ये आपलं सर्वांचंच श्रद्धेचं जे स्थान आहे ते म्हणजे पोवई नाक्यावरचं आपलं शिवतीर्थ. आणि या शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांचा टोपेवर हात ठेवलेला हा मला वाटतं भारतातला एकमेव असा वेगळा पुतळा या ठिकाणी आहे. अनेक वर्षापासून या परिसरात किंवा इथं येणाऱ्या शिवभक्तांची, शिवप्रेमींची एक इच्छा होती की हा पुतळा आता सगळा जो परिसर इथला वाढलेला आहे ह्या परिसराच्या मानानं आता हा पुतळा जो आहे हा छोटा दिसतोय, मोठा पुतळा इथं व्हावा, याच पद्धतीचा पुतळा व्हावा ज्या ह्याच्यामध्ये आता आहे. आणि त्याचं काम हे आपण आज नगरपालिकेच्या माध्यमातून आता सुरू करतोय. ते अनिल सुतार, राम सुतारांचे चिरंजीव, यांना आपण हे काम दिलंय. त्यांनी मॉडेल वगैरे तयार केलंय. आपण नगरपालिकेनं यासाठी 2.5 कोटीची तरतूद पण करून ठेवलेली आहे. आणि 19 फेब्रुवारीला म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी इथं ज्यावेळेला संध्याकाळी आरती वगैरे सगळी आपली होईल त्यावेळेला आपण एक अधिकृत भूमिपूजनाचा कार्यक्रम पण या ठिकाणी येणार आहे की ज्याच्या माध्यमातून काम इथलं जे आहे ते सुरू होईल. साधारण 25 फुटाचा हा पुतळा नवीन जो आहे, याच पद्धतीनं तोफेवर हात ठेवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण उभा करतोय आणि त्याला असणारा लागणारा चौथरा वगैरे हे सगळं जे आहे ते सगळं दगडामध्ये, जसं आता बाकीचं काम झालंय त्या पद्धतीनं दगडामध्ये करून त्याच्यावर हा साधारण 25 एक फुटाचा हा पुतळा जो आहे तो मोठा पुतळा आहे तो होईल. अशा पद्धतीचं नियोजन हे आपण केलं. लवकरच नगरपालिकेकडनं जे काही प्रशासकीय मंजुऱ्या, मान्यता, वर्क ऑर्डर्स वगैरे जे आहेत हे मान्य सुतार साहेबांना देऊन काम पुतळ्याचं जे आहे ते सुरू होईल.
बाबा, मगाशी एक बोलण्यात एक विषय आला की छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार ही म्यान आहे, तर हा नवीन जो पुतळा होणार आहे तर त्यामधनं ती तलवार अशी लोकांना दिसेल अशी केली जाईल का?
हां, तसंच आता हे की जे आपण मॉडेल मान्य सुतार साहेबांनी केलंय त्याच्यामध्ये काही बदल त्यांनी स्वतः सुचवलेत. म्हणजे जे थोडे यामध्ये ह्या तलवार म्यान आहे त्यामुळं थोडं तलवार जी आहे ती म्यानातनं काढलेली आणि त्याचबरोबर तोफ जी आहे त्या तोफेला पण जे पूर्ण म्हणजे तोफेची मागची बाजू असती ती या तोफेला नाही आहे, तर ती पण नवीन पुतळा जो आपण उभा करतोय त्यात धरली आहे. म्हणजे थोडं अजून त्या पुतळ्याला एक भारदस्तपणा आणि एक काय म्हणायचं ॲग्रेसिव्हनेस जो पाहिजे तो त्या ह्याच्यातनं येणार आहे. त्यामुळं तशा पद्धतीनं पुतळ्याचं जे आहे ते मॉडेल आपण केलं आहे, ते पण आम्ही मॉडेल किंवा जे त्यांनी आम्हाला व्हिडिओ दिला आहे, एकदा हे झालं की आम्ही ते पण सोशल मीडिया किंवा आपल्या पत्रकारांना पण हे देऊ, म्हणजे लोकांना पण कळेल किंवा नवीन पुतळा जो होतोय तो कशा पद्धतीनं होतो.
महाराज साहेब, पुतळ्याच्या मजबूतीकरणासाठी काय विशेष नियोजन आहे? कारण खाली ग्रेड सेपरेटर आहे आणि परत ते करावं लागणार.
नाही, त्याला स्ट्रक्चरल जे सगळं लागणार ते आपण करतोय सुतार साहेबांकडनंच आणि त्यांचं पण स्ट्रक्चरल जे काही आहे त्यांच्याकडनं. कारण आपल्याला सगळ्यांना आहे की मालवणमधला जो पुतळा पूर्वी उभा केला होता तो नंतर म्हणजे वादळामध्ये तो आहे, त्याच्यानंतर मान्य सुतार साहेबांच्या माध्यमातूनच नवीन तिथला पुतळा मालवणचा आपण PWDनं उभा केला आणि त्याचं पूर्ण स्ट्रक्चरल सगळं जे आहे म्हणजे अगदी विंड टनल टेस्टिंगपासून आपण, त्यामुळे त्यांना पूर्ण माहिती याच्यातली आणि इथलं सुद्धा सर्व स्ट्रक्चरल ज्या गोष्टी आहेत त्या नीटनेटक्या करून मगच पुतळा उभारला जातो.
एकूण पुतळ्याची उंची साधारण किती असेल खालनं वरपर्यंत, म्हणजे जमिनीपासून?
40, 40, 35, 40.
40 एक म्हणजे चबुतऱ्यासकट जर आपण पुतळा धरला तर एक 40 एक फुटाचा हा पुतळा पूर्ण जो आहे तो होईल चबुतऱ्यासकट.
हां.
आणि आपला हा जो जुना पुतळा आहे हा आपण शिफ्ट करताना म्हणजे इथनं आपल्याला हलवायला लागेल. काम सुरू झालं की या पुतळ्याला आपण अजिंक्यतारा किल्ल्यावर म्हणजे योग्य ठिकाणी तिथं चबुतरा वगैरे बांधून किल्ल्यावर आपण हा पुतळा तिथं परत नेऊन बसवणार.
बाबा, जिल्हा परिषद पंचायत समितीला आता याचे काय संकेत दिलं गेले, म्हणजे नेमके काय बैठक वगैरे झालेत का तुमच्या मित्रपक्षांसोबत?
नाही, अजून बैठका तर नाहीत, पण विषय आता परवा मला जे मीडियातनंच कळालं की राष्ट्रवादी काँग्रेसने काही त्यांचे इंटरव्ह्यू त्यांच्या पातळीवर घेतले होते. आज आमचे काल आणि आज आमचे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे इंटरव्ह्यू चालू आहेत. त्याच्यानंतर काय याच्यावर चर्चा होती काय नाही हे बघून त्याच्यावर निर्णय होईल पुढं काय.
राष्ट्रवादी आणि शिवसेनेची बैठक झाली शंभूराज देसाईंच्या घरी, त्यानंतर भाजपला श्रेय देण्यासाठीचा प्रयत्न चालू आहे असं चर्चा सुरू झाल्या, नेमकं कसं याकडे बघताय तुम्ही?
नाही, मी परवा पण सांगितलं, म्हणजे आज मला वाटतं पालकमंत्र्यांनी दुपारनंतर सगळ्यांना काहीतरी युतीच्या यांना सगळ्यांना बोलवलंय, तर मग त्यावेळेला चर्चा होईल. पण शेवटी जर म्हणजे युती जर झाली नाही तर प्रत्येकाला आपापले मार्ग मोकळेच आहेत लढायला. कुणी म्हणजे लढायचं कुणी थांबणार तर नाही आहे. निवडणूक आहेत, प्रत्येक पक्षाची ताकद आहे, भाजपची आहे, सेनेची आहे, राष्ट्रवादीची आहे, पवार साहेब सगळ्यांचीच आहे, काँग्रेस असेल सगळ्यांचं आपापलं आहे. त्यामुळं शेवटी जर एकत्र होत नसलं तर प्रत्येकाची लढायची तयारी पण आहे. आता याच्यामध्ये आज काय चर्चा होती, पालकमंत्र्यांनी काय बैठक बोलवली आहे, त्याच्यामध्ये काय चर्चा होती काय नाही, हे पुढं त्याच्यातनं निर्णय होईल.
बाबा, बैठकीला तुम्ही जाणार आहे?
हा, तर दुपारी काय तर बैठक, आता मी खासदार साहेब उदयनराजे वगैरे आम्ही सगळे, मला वाटतं आता इंटरव्ह्यूच्या वेळेला गोरे साहेब पण येणार आहेत, सगळेच आम्ही असणार, तर तिथं चर्चा होईल. मग त्याच्यातनं कुणी जायचं पक्षाच्या वतीनं, भाजपच्या वतीनं, ते थोडं आमच्या बैठकीत पण ठरवलं.
जिल्ह्यात एक काल निर्णय झाला, शशिकांत शिंदे आणि मकरंद पाटलांची एक बैठक झाली आणि दोघांनी मिळून ठरवलेलं आहे की आता दोन राष्ट्रवादी एकत्र मिळून पुन्हा साताऱ्यात लढायचं आणि राष्ट्रवादीची ताकद पुन्हा प्रस्थापित करायची जिल्ह्यामध्ये. या फरक काय पडेल आत्ता विद्यमान, कारण का सगळं भाजपमय आहे आपला जिल्हा सध्या तरी.
बघा, शेवटी कोणी एकत्र यावं न यावं म्हणजे ते प्रत्येकाचा त्यांचा त्यांचा निर्णय, आपण काय त्याच्यावर हे करू शकत नाही. पण आम्हाला भाजप म्हणून आम्ही केलेल्या कामावर विश्वास आहे, आमच्या राज्याच्या नेत्यांवर आम्हाला विश्वास आहे. आत्ताच झालेल्या महानगरपालिकेतनं स्पष्ट संकेत आले की राज्यामध्ये म्हणजे मोदीजींचं नेतृत्व हे राज्यामध्ये पूर्णपणे मान्य आहे सगळ्यांना. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं जे काही मुख्यमंत्री म्हणून राज्यात काम चाललंय त्याचीही म्हणजे पोचपावती आहे. नगरपालिकेला पण हाच निकाल होता, नगरपालिकेला पण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला मोठं बहुमत मिळालं. त्यामुळे शेवटी आम्हाला आमच्या कामावर विश्वास आहे, आम्हाला समोरच्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही. पण आम्ही काम जे केलंय, आज आमचे नेते देवेंद्र फडणवीस जे काम करतात आणि आम्हाला सगळ्यांना जे काम करण्याची संधी त्यांनी दिली आहे ह्याच्यावर आम्हाला विश्वास आहे. आणि जिल्ह्यात सुद्धा आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीला जिल्ह्यातले म्हणजे मतदार, आता काही म्हणजे जिल्हा परिषदचे जे आपले आहेत ते सुद्धा आम्हाला पुढं म्हणजे चांगल्या पद्धतीनं आम्हाला ताकद देतील ह्याची आम्हाला खात्री आहे.
जिल्हा परिषदेचा जो सातारा तालुक्याचा जे वातावरण बघता, सातारा जिल्हा परिषदेचा जो अध्यक्ष असेल तो दोन्ही राजांच्या विचारांचाच असणार आहे का दुसऱ्या कुठल्या तालुक्यातला असेल, काय वाटतं आपल्याला?
नाही, असं नाही हो, शेवटी भाजप म्हणून आम्ही लढतोय, त्यामुळे असं काही कोणाच्या नाही. शेवटी जो निर्णय नंतर होईल, आता रिझर्वेशनमधलं अध्यक्षपद आहे, त्यामुळे जो निर्णय इलेक्शन झाल्यानंतर होईल तो अध्यक्षपदाचा निर्णय त्यावेळेला होईल. आज तर आमचं एकच आहे की पालकमंत्र्यांची आज बैठक झाल्यानंतर काय होईल, पण ते जरी समजा त्याच्यातनं काही तोडगा निघाला नाही निघाला तरी आमचं एक आहे की आम्हाला आमच्या भाजपच्या कामावर, आमच्या नेत्यांवर, मुख्यमंत्र्यांवर आणि जिल्ह्यात आम्ही जे काय सगळ्यांनी संघटना बांधली आहे, जी काय सगळ्यांनी या संघटना उभा करण्यामध्ये वेळ दिला आहे, याचा आम्हाला विश्वास आहे की आम्हाला चांगलं यश जिल्हा परिषदमध्ये मिळू शकतं.
Thank you.
Thank you.
बाबा, एक फोटो घ्या.
ये मागं जरा. थोडं पाठी.